चला, झालं का सगळं तयार झाले? सगळ्यांचे चित्र काढून झाले का? हा हा, बरं चला, मला सांगा आता कोणी कोणी कसं कशाचे चित्र काढले? पानांपासून आणि फुलांपासून तुम्ही चित्र काढली ना? हा, पानांपासून आणि फुलांपासून तुम्ही चित्र काढली का? हा, आणि प्रत्येकाने कसं कशाचं चित्र काढलं ते मला सांगायचं. हा, चल न्या, तू काय काढले बेटा? हे छान झाड दिसतंय मला. काय काढलंय तू?
झाड.
झाड. आणि झाडामध्ये काय काढली आहे? मध्ये फळं काढली का?
फळ.
खूप छान छान झाड दिसतंय तुझं पण. तू ग?
झेंडा.
झेंडा तुझ्या हाताने काढला? हं? हां, किती छान वाटतंय ना? बघ. चला, तू काय काढलं बेटा?
कमाल.
कमळाचं फूल, राष्ट्रीय फूल काढलंय तू. छान. चल ग, तू बेटा?
सूर्य.
सूर्य. वाव, किती छान दिसतोय ना? तू बेटा, तुझं घर तर तुटायला आलंय ग. हां, जोड त्याला परत जोड कर तयार. छान काढलंय घर. तू बेटा काय काढलं?
पतंग.
पतंग. आता उडवशील त्याला? कुठे आहे पतंग? दिसतोय का? हां, हा असा पतंग पानांपासून तयार केलाय ना? हम्म, छान. तू ग? आंबा. आणि इकडं काय काढलंय? परत कमळ काढलंय का? दोन दोन चित्र काढले. छान. चल, तू रे बेटा?
बॉल.
बॉल. छान, व्हेरी गुड. तू? छत्री. छत्री कधी वापरत असतो आपण? कधी वापरतो छत्री? पावसाच्या दिवसामध्ये ना? हं, छान काढली छत्री. आणि हे पण इथं काय आहे? जहाज. हा, छान. खूप छान छान चित्र काढले बेटा. हे ग, हे काय गड्या? ओळखू येत नाही मला. काय काढलं बेटा? गुलाबाचं फुल आहे का ग? हा हा, छान. असे चित्र काढायचे सुंदर सुंदर. तू पण घर काढलंय का? व्हेरी गुड, खूप छान काढलंय. अरे बापरे, हा तर इथं मोठा हत्ती दिसतोय. <laughs> तू काढला? हं? काढलाय ना? हां, चला, खूप छान चित्र काढले सर्वांनी. हा, चला, आपल्यासाठी आपण टाळ्या वाजवायच्या. जोरात टाळ्या वाजवा. चला.